नमस्कार, मी सरपंच दीपाली तात्यासाहेब खांडेकर, ग्रामपंचायत हनुमंतगाव. आपला भारत देश हा खेड्यांनी बनलेला आहे. खेडे हे आपल्या देशाच्या अस्मितेचे प्रतीक आहे. म्हणून खेड्यांचा विकास झाला तरच देशाचा विकास होईल. हा तोच देश आहे ज्या देशामध्ये महात्मा गांधीजींनी खेड्याकडे चला असा संदेश दिला. पण आपल्या सांगोला तालुक्याच्या अनेक नेत्यांचे खेड्याकडे दुर्लक्ष असलेले दिसत आहेत. पण गेल्या आठ ते दहा महिन्यामध्ये आपल्या सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय Dipak Aaba Salunkhe-Patil साहेबकडे गेलो. गेल्यानंतर आबासाहेबांनी आम्हाला आठ ते दहा महिन्यामध्ये एवढे कामांचे आश्वासनं दिले. त्यातल्या त्यात म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय वीस लाखाचे, तसेच खडीकरण रस्ता, मानेगाव ते हनुमंतगाव रस्ता, तसेच जनसुविधेमधून अजून दहा लाखाचे काम, असे बरीच कामं आबासाहेबांनी पूर्ण केलेली आहेत. तसेच लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे राशन, हेही राशनचाही प्रश्न आबासाहेबांनी मार्गी लावलेला आहे. व आबासाहेब एक आमदार नसतानाही एवढे गावामधील कामे करू शकतात, तर आमदार झाल्यानंतर आबासाहेब का किती कामं करू शकतील? अनेक गोरगरीब जनतेचे प्रश्न मार्गी लावतायत. आबासाहेब कधीही कोणताही जात, धर्म, पक्ष, पार्टी पाहत नाहीत, तर ते आलेल्या गोरगरीब जनतेची कामे करतात. सर्वांचे वैयक्तिक प्रश्न असू द्या, आमच्या गावामधील आबासाहेबांनी खूप आमदार नसताना सुद्धा शिफारसपत्र देऊन बरीच कामं त्यांनी केलेली आहेत. एक व्यक्ती आमदार नसताना सुद्धा एवढी कामं करू शकतात, तर आमदार झाल्यानंतर आपल्या सांगोला तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर मला तर असं वाटतं की आमदार म्हणून आबासाहेब योग्य आहेत आणि आबासाहेब येणारी निवडणूक तुम्ही लढा, आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.